पी एम श्री विद्यानगरची जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गेल्या बारा महिन्यांपासून सहा शिक्षकांच्या वरतीच. वर्षभरापासून शिक्षकांची उपेक्षा कायम. देशातील निवडक असलेल्या पी एम श्री शाळांपैकी महत्त्वपूर्ण आणि गुणवत्ताधारक शाळा म्हणून ओळखली जाणारी वैरागमधील विद्यानगर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गेल्या एक वर्षापासून चक्क सहा शिक्षकांच्या वरतीच सुरू आहे. यामुळे विद्यार्थ्यांना ज्ञानग्रहणास तर शिक्षकांना ज्ञानदानास अनेक अडचणी निर्माण होत आहेत. वैराग शहरामध्ये खाजगी शाळांचा सामना करीत मोठ्या धडाडीने सुरू असलेल्या या जिल्हा परिषद शाळेमध्ये जर प्रशासनाकडूनच दुर्लक्ष होत असेल तर जिल्हा परिषद शाळा सुधारणार कधी, हा प्रश्न पालकांसह समाजव्यवस्थेला पडलेला आहे. वैराग शहरातील आणि केंद्रातील सर्वात गुणवत्ताधारक म्हणून ओळख असलेल्या विद्यानगर जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला एकोणीसशे त्र्याण्णवपासून आपली स्वतंत्र ओळख कायम ठेवण्यात यश मिळालेले आहे. वैराग केंद्रातील सर्वाधिक विद्यार्थी संख्या असलेली सर्वात मोठी शाळा म्हणून देखील हिचा नावलौकिक आहे. पहिली ते चौथी भरणाऱ्या या शाळेमध्ये दोनशे सव्वीस विद्यार्थी आहेत. यामध्ये एकशे पंधरा मुले तर एकशे अकरा मुली असून यांना संच मान्यतेनुसार आठ शिक्षकांची आवश्यकता आहे. मात्र प्रत्यक्षात सहा शिक्षकांच्या वरतीच ही शाळा सुरू आहे. या गुणवत्तापूर्ण शाळेमध्ये ही अवस्था एक दोन महिन्यांपासून नाही तर गेल्या बारा महिन्यांपासून अशीच आहे. विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये या आशेने पालकांनी प्रत्येक वेळी नाराजी व्यक्त केली आहे. या शाळेमध्ये पहिलीपासूनच स्पर्धा परीक्षेची तयारी केली जाते. प्रज्ञाशोध परीक्षेत यश मिळवणाऱ्या या शाळेने टॅलेंट हंट स्पर्धेमध्ये देखील उत्स्फूर्त सहभाग घेतला आहे. आनंद बाजार, स्नेहसंमेलन अशा अनेक सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये ही शाळा नेहमीच अग्रेसर राहिली आहे. खाजगी शाळांना सडेतोड उत्तर देत शासनाची अधिकृत शाळा आणि गुणवत्तापूर्ण शाळा म्हणून नावारूपास आली आहे. या वैशिष्ट्यपूर्ण असलेल्या शाळेला मुळात जागेची मोठी अडचण आहे. कमी जागेमध्ये दोन ठिकाणी विभागलेली असून लहान मुलांना खेळण्यासाठी क्रीडांगणसुद्धा नाही. विद्यार्थी संख्या लक्षात घेता शाळेच्या खोल्या लहान पडू लागल्या असून आता नवीन खोल्यांची गरज आहे. यातील काही खोल्या तर चक्क पावसाळ्यात गळतात देखील. वरिष्ठ प्रशासनाला याबाबत कळवण्यात आले आहे. मात्र अद्याप याबाबत कोणत्याही हालचाली झाल्याचे दिसून येत नाही. गुणवत्तापूर्ण असलेल्या या शाळेच्या दोन्ही बाजूला खुल्या गटारी असल्यामुळे विद्यार्थ्यांचे आरोग्य धोक्यात सापडते आहे. त्यामुळे नगरपंचायतीकडून बंदिस्त गटारी व्हाव्यात अशी मागणी या पालकवर्गातून होत आहे. सध्या इयत्ता पहिलीमध्ये पंचावन्न विद्यार्थी, दुसरीमध्ये सहासष्ट विद्यार्थी, तिसरीमध्ये सत्तावन्न विद्यार्थी तर चौथीमध्ये अठ्ठेचाळीस विद्यार्थी शिक्षण घेत आहेत.
याबाबत मुख्याध्यापिका उमा शेळके यांना विचारले असता त्यांनी संच मान्यतेनुसार दोन शिक्षक कमी असल्याची माहिती दिली आहे. याबाबत त्यांनी त्यांच्या वरिष्ठांना कळवले असून लवकरच शिक्षक उपलब्ध करून देतील असे आश्वासन दिले आहे. दरम्यान मराठी टाइम्सने याबाबत बार्शीचे गटशिक्षणाधिकारी बालाजी नाटके यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी अनेक शिक्षक सेवानिवृत्त झाले असून त्यामुळे अनेक शाळातील जागा रिक्त झाल्या असल्याचे सांगितले. सध्या बदली प्रक्रिया सुरू असून यातून तालुक्यातील सर्वच रिक्त जागा भरल्या जातील असेही त्यांनी सांगितले असून कोणतीही जागा शिल्लक राहणार नाही. विद्यानगर जिल्हा परिषद शाळेला देखील यातून शिक्षक मिळेल असे आश्वासन दिले आहे.